धाटवाडा गाव हांगा सुमार तीस वर्सां फाटी बांदिल्ल्या रस्त्याची पुरायपणान दुर्दशा झाली या वाठारांत सुमार चाळीस ते पंचेचाळीस घरां पण ह्या सा, लोकांकडे सातत्यान सरकारी पावण्याचे दुर्लक्ष जात आले म्हायती प्रमाण या, या वाठारातल्या रस्त्याची फायल मंजूर झाल्या खरी पण अजून मेरेन कामात सुरवात जावना आतां आता पावसाचे दीस चालू आसा पावस सोंपल्या उपरांत बेगोबेग या रस्त्याचे हॉटमिक्स डांबरीकरण करचें अशी थळाव्या लोकांची आग्रहाची मागणी आहे गाड़ी नहीं जा पाएगा इतना पानी शॉप पर घर ही आ रहा है शॉप तो गली नहीं आ रहा है से चलना पानी आ रहा है इधर श <today> <coughs> गावडे हा उजगावचा रहिवासी आम्ही दाटवाडा उजगाव हा सरयानी आणि नॅस्ले इंडिया लिमिटेड यांच्या मधी आज जो रोड गेला त्या रोडार असा या रोडात आता जवळ जवळजवळ तीस वर्सां आता परत आम्ही त्याचे हे करू मागले पर्यंत रोड रोडा डांबर पडना ह्या रोडार हे दोन्ही कॉम्प्ड असा ती इल्लीगल असा देव्यानीचं इल्लीगल असा नेसलेचं इल्लीगल असा हजेर कॉम्प्लेन आम्ही पंचायती घातलेली तसे डायरेक्टर ऑफ पंचायतीत घातला बाकीच्या कॉम्प्लेन घालून आम्ही दिले की हे कॉम्पाऊंड इल्लीगल असा आणि हे खरी ह्या आमचे जे रहिवाशी लोक असा त्या लोकांचे अन्याय जाता हो अन्याय पैस ह कॉम्पाउंडाचे लिगल एक्शन घेऊन आमक रहिवाशांना न्याय दिवचो असे मागलेले पण अजूनपर्यंत झालं ना नेसलेचं कंपाऊंड जेव्हा बांधत असताना त्यांना एक क्रॉस घातलेला असलो टी सी पी डिपार्टमेंटान की देड मिटर जो कंपउंड बांधता असताना लोकांचं रस्त्याचा प्रॉब्लम तुम्ही सॉल्व करचो ते गटार जे ते गटार मारून तुम्ही अमके मिटर त्यांस घातलेले सात काळ क्लॉस घातलेले पण त्यांच्यांनी थोडे क्रॉस ते पाळी नसत हे कंपउंड बांधला हे टोटल इलिगल असा आणि त्यांच्या मुखार त्यांना दाखवून दिले असा ही दोन्ही वॉल दो असा ती इल्लीगल असा म्हणून पण पर्यंत डायरेक्टर ऑफ पंचायतीक हिअरींग जायना हे रस्तो हा आता आम्ही गेल्या दोन महिन्यात आम्ही पणजे पीडब्ल्यू डिपार्टमेंटा वचन रॉडच्या डिपार्टमेंटा वचं आम्ही आम मेळ्ळे आणि थंय ते फायल चेक केली तर रोडाची फायल पास झाली असा फायल नंबर माता फायल नंबर फायल नंबर असा फोर झिरो फोर ट्वेंटी फाय पी पीडब्ल्यू पी सी वन पी सी वन झिरो एट सेवन टू झिरो ट्वेंटी फोर आता ही फायर आमची पास झाली असा रस्त्याची रस्त्याची पण अजूनपर्यंत ह्या रस्त्याचा डांबोर पडलो ना पण मागता डिपार्टमेंटाकडे पाऊस सोपलो की इमिडिएटली ह्या रस्त्याक पहिल्यान पहिली प्रायोरिटी देऊन व रस्तो बेगिनातल्या बेगीन डांबोर घालचो आणि ह्या लोकां वयलो अन्याय पयस करचो तशेंच पंचायत मामलेदार आणि पीडब्ल्यू डी आमचे डायरेक्टर ऑफ पंचायत कडेन मागता या दोनूय कॉम्पाउंड वॉलाचेर इमिडिएट एक्शन घेऊन आमकां रहिवाशांक न्याय दिवचो कितले लोक राहतात तर हा जवळ जवळ आता पस्तीस चाळीस घरां आसा शंबर ते देडशेडशाच्या वर आणि तीस वर्षां तीस पर्यंत पहिली केच्या उपरांत मागीर कांयच केलें ना var açık tutabilir आम्ही उजगाव दाटवाडा हंगा ज्या जग्यावर रस्त्यारसून त्यांच्या लोकस्तीपर्यंत गावापर्यंत जवळ जवळ दीड किलोमीटर रस्ता असा त्याची सामकी जाल्ली आसा रस्त्यार उदक मोठ्या प्रमाणात तुमता आणि जी विद्यार्थी येतात लोकांक सुद्धा ते रस्त्याचे भरपूर त्रास जाता पण हे दोन्ही बाजू उद तुमता त्या रस्त्याक गटार ना दोन्ही बाजूनी देवयानी कंपनीची सुरक्षा कंपाउंड आसा आनी दुसरी बाजून नेसले कंपनी जी आता त्यांना टी सीपीने त्यां कंपांड बांधताना सांगलेले खा की हांगा तुम्ही गटराची व्यवस्था करची आनी दोन्ही साईडच्या हें करचे पूण त्यांच्यानी कांय टी सीपीचे पाळे ना असे तेंच्यांनी सांगलेले आसा आनी